राळेगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार प्राध्यापक वसंत पुरके यांनी राळेगाव येथे पत्रकार परिषदेत विजयी उमेदवार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी मतदारसंघातील जनतेच्या विकासासाठी पक्षभेद व मतभेद न ठेवता आश्वासनाची पूर्तता करण्याचे आवाहन त्यांनी केले. त्यांनी पराभव सकारात्मकतेने स्वीकारला असून काही चुकीने पराभव झाला असला तरी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षनेते व कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी कठोर परिश्रम घेतल्याने पराभवाचा फरक कमी होता असे त्यांनी सांगितले. राज्यात काँग्रेसला मोठा फटका बसला असला तरी पक्ष मजबूत करण्यासाठी मी कार्यरत राहीन असेही ते यावेळी बोलले. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारसरणीचा असल्याचे सांगत प्राध्यापक पुरके यांनी राळेगाव मतदारसंघात काँग्रेसला भक्कम करण्यासाठी संघटनात्मक बांधणीवर भर देण्याचा निर्धार व्यक्त केला. माझ्यासाठी मतदार हेच दैवत आहे आणि त्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहीन असे त्यांनी स्पष्ट केले. पत्रकार परिषदेला ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष अरविंद वाढुणकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र तेलंगे, शहराध्यक्ष प्रदीप पुणे, नगराध्यक्ष रवींद्र शेराम, उपनगराध्यक्ष जानराव गिरी, भानुदास राऊत व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.